नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण आहोत कपाशी या क्षेत्रामध्ये, खरीप हंगामातील कपाशी क्षेत्रामध्ये. आपण दुपारी झालेल्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नवसंजीवनी या ठिकाणी पिकाला भेटलेली आहे. हे पूर्ण क्षेत्र जिरायत आहे. पाण्याचं जलस्रोत नसल्याकारणाने पावसावरती अवलंबून आहे आणि दुपारी चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. एक दोन दिवसापूर्वी याला खत टाकण्यात आलं होतं, थोडीशी ओल होती, परंतु काही प्रमाणामध्ये खत ठिकाणी दिसतंय अजून. पावसाची ओल त्या ठिकाणी आहे चांगली, त्या ठिकाणी पाहू शकता. 4 जून रोजी ही कपाशी त्या ठिकाणी लावण्यात आली होती. आता या 4 तारखेला एक महिना त्या ठिकाणी पूर्ण होईल. पाण्याचं जलस्रोत या ठिकाणी असतं, कदाचित कपाशी खूप थोडीशी मोठी झाली असती, परंतु जिरायती असल्या कारणाने पाणी थोडंसं कमी असल्या कारणाने याची वाढ त्या ठिकाणी एवढी होऊ शकली नाही. परंतु दुपारच्या झालेल्या पावसाने खूपच छान नवसंजीवनी ठिकाणी त्याला भेटलेली आहे. होऊ शकता आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झाडं आहेत. तुरीची देखील बांधणी आपण लागवड केलेली आहे, ती सुद्धा झाडं खूप छान असे टवटवीत आहेत.